ताई, तुमचं नाव सांगायचं पूर्ण.
कोमल अशोक इंगोले.
कोमल अशोक.
इंगोले.
जन्मतारीख सांगा तुमची.
सहा आठ दोन हजार दोन.
सहा आठ दोन हजार.
दोन.
पूर्ण पत्ता सांगा तुमचा.
तिकडे सांगू गावाकडचा?
दोन्हीकडचा पण सांगा, करंट ॲड्रेस आणि परमनंट ॲड्रेस.
करंट खोपोली आणि गावाकडं वाशिम.
असे कोणतं गाव?
उकळी.
तालुका, जिल्हा?
तालुका वाशिम, जिल्हा वाशिम.
जन्मतारीख तुमची?
सहा आठ दोन हजार दोन.
सहा आठ दोन हजार दोन.
दोन.
नाव सांगा दादा तुमचं पूर्ण.
कुमार संतोष राठोड.
जन्मतारीख तुमची?
सव्वीस दहा दोन हजार.
पूर्ण पत्ता सांगा तुमचा.
मुक्काम नवग नवघर, पोस्ट जांभरुण, तालुका खालापूर, जिल्हा रायगड आणि परमनंट पत्ता ॲट जवळा, पोस्ट चिचंबाबर, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम.
करायचं लग्न?
हो.
हो.
लग्नासाठी तुम्ही कागदपत्र काय काय दिलेत ताई तुम्ही या ठिकाणी?
शाळा सोडल्याचा दाखला, आधार कार्ड, पॅन कार्ड, फोटो चार.
बरोबर दिलेत?
शाळा सोडल्याचा दाखला, आधार कार्ड, पॅन कार्ड, photo.
आप आपण जी व्हिडिओ शूटिंग जी काढतो ती तुमच्या मनाने काढतो दोघांच्या आपण?
हो.
हो.
काढायची व्हिडिओ शूटिंग?
हो.
जी व्हिडिओ शूटिंग जी आहे ती पुराव्यासाठी वापरली जाईल, मान्य आहे?
हो.
हो.
करायचं लग्न ताई मग?
हो.
ह्यांना किती दिवसापासून तुम्ही ओळखता?
पाच वर्ष.
तुमचं रिलेशन पाच वर्षापासून आहे. व्यवस्थित ओळखता? काय काम करतात माहिती आहे का तुम्हाला कुमार?
हो. कंपनीमध्ये नोकरी.
सांभाळतील तुम्हाला? करायचं लग्न मग?
हो.
ताई, घरातून येताना काय आईवडिलांचे काही पैसे वगैरे काय आणलेस का?
नाही.
नक्की काही डॉक्युमेंट वगैरे काय करायचे?
नाही काही.
नक्की करायचे लग्न मग?
हो.
करायचं लग्न?
हो.
ताई, आपल्या लग्नाला जे कोण साक्षर आले त्यांना ओळखतीस का तू? यांनी काही दमदाटी वगैरे काय करून आणले तुला?
नाही नाही.
साक्षरांना ओळखते पूर्णपणे?
हो.
नक्की? आपलं घरचं कोणी आलंय लग्नाला?
नाही.
नाही आलं.
माझ्या.
म्हणजे हा निर्णय तुम्ही तुमच्या मनाने घेतला आहे, बरोबर आहे?
हो.
घेतलेल्या लग्नाचा निर्णय बदलायचा आहे का ताई तुम्हाला?
नाही.
नक्की? सर्वांच्या साक्षीने विचारतोय, घेतलेला लग्नाचा निर्णय बदलायचा आहे का?
नाही.
नक्की? करायचे लग्न मग?
हो.
लावू लग्न?
हो.
याच्या अगोदर कुठं लग्न ठरलं होतं ताई तुमचं?
नाही.
लग्न कुठं जमलं होतं?
नाही.
नाही.
करायचं लग्न मग?
हो.
लावू लग्न? ठीक आहे.